नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे. या ठिकाणी आज पाहणार आहे आपण अंगणवाडी सुपरवायझर या पदासाठी कोणकोणते डॉक्युमेंट्स पाहिजेत आणि त्या ठिकाणी काय काय आवश्यकता याची संपूर्ण माहिती पाहणार आहे. त्याच्यानुसार तुम्हाला सगळ्यात अगोदर तुमची 10वीची, 12वीची आणि ग्रॅज्युएशनची मार्कलिस्ट, तसंच तुमची TC, त्याच्यामध्ये तुमचं अजिबात कुठलंही नाव चुकलेलं पाहिजे नाही. ज्या महिलांनी डिस्टन्स म्हणजे या ठिकाणी मुक्त विद्यापीठातून ॲडमिशन घेतली असेल, त्यांच्याकडे 10वी 12वीची मार्कलिस्ट नसली तरी काही प्रॉब्लेम नाही, डायरेक्ट तुम्हाला प्रवेश भेटू शकतो. तसंच तुमच्याकडे MSCIT certificate पाहिजे. नंतर तुमचं ग्रॅज्युएशन झाल्याचं सुद्धा मार्कलिस्ट त्या ठिकाणी आवश्यक आहे. अजून तुमच्याकडे डोमिसाईल सर्टिफिकेटसुद्धा त्या ठिकाणी काय आवश्यक आहे आणि MSCIT certificate. तसंच तुमचं लग्न झालं असल्यामुळे जर झालं असेल तर तुमचं विवाह नोंदणी प्रमाणपत्र किंवा गॅझेट तुमच्याकडे आवश्यक आहे. तसंच तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट, जर तुम्ही कास्टमध्ये असाल तर non criminal certificate, SC ST सोडून इतर कास्ट सर्टिफिकेटवाल्यांसाठी नॉन क्रिमिनल पाहिजे. जर तुम्ही EWS असेल तर EWS किंवा SEBCमध्ये असाल तर SEBC certificate आवश्यक आहे. तसंच तुम्ही अनाथ असाल, दिव्यांग असाल, भूकंपग्रस्त, धरणग्रस्त, स्पोर्ट्स, माजी सैनिक, खेळाडू, तर याचं जर तुम्हाला सवलत असेल तर ते तुम्हाला त्या ठिकाणी आवश्यक आहे. हे सर्व डॉक्युमेंट्स तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. आजच ते काढून ठेवा. विशेष म्हणजे डॉक्युमेंट्समध्ये काही करेक्शन आहे का ते चेक करा. जर ती असेल तर आताच दुरुस्त करून घ्या. नॉन क्रिमिनलची व्हॅलिडिटीसुद्धा चेक करून घ्या, किती दिवसापर्यंत आहे. तसंच आपल्या अंगणवाडी सुपरवायझरसाठी या ठिकाणी बॅच स्टार्ट या ठिकाणी होत आहे, कारण की नवीन महिने याच्यामध्ये जाहिरात येत असल्यामुळे ICDS पोषण अभियान सहित आपल्याकडे टेस्ट सिरीज, नोट्स, ई बुक सहित तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये बॅच आहे. जी बॅच जॉईन करून तुम्ही अंगणवाडी सुपरवायझरचं स्वप्न त्या ठिकाणी तुमचं पूर्ण करू शकता. या व्हिडिओ रीलला लाईक करायचा आहे आणि तुमच्या मित्रमैत्रिणीला सुद्धा शेअर करायचा आहे की ज्यांचं या ठिकाणी ग्रॅज्युएशन झालेलं आहे, अशा सर्वांसाठी हा अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे.